यांच्या काव्यसंग्रहातील एक कविता मुंबई विद्यापीठामध्ये अभ्यासाला लागलेली आहे. आपण त्यांचं जोरदार स्वागत करूया, टाळ्या वाजवूया आणि त्यांची कविता ऐकूया.
कविता सादर करण्यापूर्वी अर्ध्या मिनिटामध्ये विठाबाई नारायणगावकर ह्या लोककलावंत राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या होत्या. त्यांचे वडील ज्यावेळेस विठ्ठलाच्या वारीमध्ये पंढरपूरच्या वाळवंटामध्ये आले होते त्यावेळेस त्यांचा जन्म झाला, म्हणून त्यांचं वडिलांनी नाव विठाई ठेवलं, विठाबाई ठेवलं. विठ्ठलाला आपण विठाई म्हणतो. आणि त्यापुढं काम करत असताना त्यांना जे अनुभव आले त्या विठ्ठलाच्या भक्त होत्या आणि कलावंत म्हणून जे त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आलं ते दुःख त्यांनी विठ्ठलाला आपल्या हक्कानं विचारलं. कविता थोडी कदाचित अशी तुम्हाला ही वाटेल, पण जसं तुकारामाने अनेक संतांनी विठ्ठलाला अभंगातून जशा शिव्या दिल्या, त्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की ते प्रेम होतं विठ्ठलावर. तसं विठाबाई विठ्ठलाची एक भक्त होती आणि ते विठ्ठलाला तिच्या आयुष्यामध्ये जे दुखणं आलं त्याचा जाब विचारणारी कविता आहे. कवितेचं नाव आहे विठाई ते विठाबाई. विठाबाई विठ्ठलाला असं म्हणते, विठ्ठला विठ्ठला तुझी रुक्मिणी जर कमरेवरचे हात सोडून कंबर हलवत नाचली असती, विठ्ठला तुझी रुक्मिणी जर कमरेवरचे हात सोडून कंबर हलवत नाचली असती तर तूच काय, पण तुझी रुक्मिणी सुद्धा नाचताना माझ्या पुढे झुकली असती. देवा तमाशा वाईट असतो, देवा तमाशा वाईट असतो, मग सांग तुझा प्रत्येक भक्त तिथं शिट्ट्या कसा काय वाजवत असतो आणि तुझ्या पायावरचा माथा तिच्या पायातल्या घुंगरापुढे कसा काय झुकत असतो. तू अनेक सोजवळ बायकांना आशीर्वाद दिला असेल, तू अनेक सोजवळ बायकांना आशीर्वाद दिला असेल, मी तर जन्मले तुझ्या वाळवंटात, मी काहीच मागितलं नसेल. तू काय दिलंस मला, तू काय दिलंस मला? पायात चाळ, अंगावर नऊवारी आणि बोर्डावरचा लखलकाट, उगवत राहिली रोज अंतरंगात माझ्या दुःखाची नवी पहाट. पुढं माणसं जोरात ओरडायची, पुढं माणसं जोरात ओरडायची, पाठीमागे तंबूत माझं बाळ रडायचं, तरी सुद्धा मी नाचत राहिले आणि शिट्ट्यांचा वार काळजावर सोसत राहिले. सावधान देवा, सावधान देवा, तुझ्या मंदिरात आता आरतीऐवजी बोर्डावरची लावणी घुमत जाईल आणि तुझी रुक्मिणी पायात चाळ बांधून सगळ्यांना मुजरा करत राहील.
मग ना इलाजानं तुलाही नाचावं वाटेल, मग ना इलाजानं तुलाही नाचावं वाटेल. मग सांग मंदिरात भरलेल्या तमाशातून तुझी सुटका होईल तरी कशी, की विठ्ठला कदाचित तुलाच व्हावं लागेल बोर्डावरची मावशी. देवा तू सगळ्यांची आई विठाई झाला, देवा तू सगळ्यांची आई विठाई झाला, पण भक्तांवर प्रेम करताना मात्र हातचा राखून ठेवला. बाई तसं करत नाही, बाई तसं करत नाही. मग ती कोठ्यावरली असो, नाचणारी नसो किंवा पतिव्रता असो, बाई तसं करत नाही. मग ती कोठ्यावरली असो, नाचणारी नसो किंवा पतिव्रता असो, देवा बाईने कधीच हातचा राखला नाही. लेकराला दूधच पाजलं, आपल्या विष कधी पाजलं नाही. देवा बाई चांगली असो किंवा वाईट, तिच्या काळजातून प्रेमाचा झरा वाहत असतो. देवा बाई चांगली असो किंवा वाईट, तिच्या काळजातून प्रेमाचाच झरा वाहत असतो. आणि प्रत्येक बाईच्या मनात आईपणा जिवंत टिकून असतो. ती शेवटी विठ्ठलाला असं म्हणते, सांग विठ्ठला, एवढं साधं सोपं जगण्याचं तत्वज्ञान तुला कळालं नाही. सांग विठ्ठला, एवढं साधं सोपं जगण्याचं तत्वज्ञान तुला कसं कळालं नाही? कारण तू फक्त विठाई झाला, विठाबाई कधीच झाला नाही, विठाबाई कधीच झाला नाही. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर वंदना.